नमस्कार शेतकरी मंडळी, मी शुभम आणि स्वागत आहे तुमचं शेतकरी राजा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आपल्या एका शिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये जो अनगरमध्ये आहे आणि प्लॉट खूप चांगल्या पद्धतीचा आणि खूप चांगल्या पद्धतीची कंडिशन आहे प्लॉटची. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा बऱ्याच शेतकऱ्यांचा आपल्याला प्रश्न होता की ओपन प्लॉट कशा पद्धतीने सक्सेस करू शकतो आपण, ओपनला तुम्ही मिरची लावू शकताय का, त्याच्यासाठी शेड्यूल कोणतं, तर शेड्यूल वगैरे सगळं आपल्याकडे मिळतं आणि ओपनला मिरची आपण लावू शकतो. आणि हा प्लॉट आहे तो पूर्णपणे ओपनला आहे सध्या. तर या प्लॉटची कंडिशन मी तुम्हाला पहिलं दाखवायला चालू करतो. तर शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट आहे आता पूर्णपणे टोटली एक 2 महिने पण प्लॉटला कंप्लीट व्हायचे आहेत आणि त्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये सेटिंग पण झालेली आहे. फक्त प्रॉब्लेम एवढाच झाला होता की पावसामध्ये थोडीशी वाढ झालेली आहे प्लॉटची झालेली आहे. वाढ आपल्याला प्लॉटला पूर्णपणे वाढ आपल्याला ही कमी पाहिजे आणि वाढ ही थोडीशी जास्त झाली. याच्यामध्ये आता याला आपण पूर्णपणे थांबवलेलं आहे. याचा शेंडा तुम्ही बघू शकता, या शेंड्यामध्ये शेंडा पूर्णपणे सध्या स्टॉप केलेला आहे. या शेंडा स्टॉप करण्यासाठी आपण याला 052 34 सोडलं होतं आणि त्याच्यानंतर शेंडा पूर्णपणे स्टॉप झालाय. तर मित्रांनो, बऱ्याच जणांचा अजून एक प्रश्न असा होता की मागील व्हिडिओमध्ये काही जणांनी कमेंट केले की एकरी 16 लाखाचं उत्पादन कसं निघतं, तुम्ही खर्च नाही सांगितला. तर त्याचं खर्चाचं नियोजन पण आपल्याकडे असतं पूर्णपणे. तुम्हाला कोणतीही माहिती हवी असेल तर त्याच्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवरती <clears throat> subscribe करून ठेवा चॅनलला, व्हिडिओला लाईक करा आणि इतर व्हिडिओ जाऊन तुम्ही पाहू शकता, ज्याच्यातून तुम्हाला पूर्णपणे माहिती मिळून जाईल. तर चला शेतकरी मित्रांनो, आजचा हा प्लॉट कशा पद्धतीनं आपण बऱ्यापैकी सेटल केलेला दिसतोय आणि या प्लॉटमध्ये खूप चांगली माहिती तुम्हाला अजून दाखवायची झाली तर याच्यामध्ये सेटिंग खूप चांगली आहे, थ्रिप्स वगैरे नाही आहे, कोणत्याही पद्धतीचा प्रॉब्लेम या प्लॉटमध्ये आपल्याला दिसत नाही आहे. तर हा प्लॉट पूर्णपणे मी तुम्हाला दाखवून देतो पहिला. बांधवांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इतर सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळत राहील. तर शेतकरी मित्रांनो, अशाच इतर माहितीसाठी जर तुम्हाला कोणतीही वैयक्तिक माहिती हवी असेल शिमला मिरचीची तर तुम्ही आपल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करू शकताय. वरती तुम्हाला नंबर दिलेला आहे. धन्यवाद.